व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायची आहे. प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? आता बघा अपूर्णांक दिलेला आहे, काय केलं आपण, दिलेला अपूर्णांक जशाला तसं लिहून घेतलं. त्याच्यानंतर काय करायचं, या अपूर्णांकामधला फरक घ्यायचं. बघा 7 आणि 5 यामधला फरक 2 आलं, 7 आणि 9 यामधला फरक आलं 2चा, या ठिकाणी पण फरक 2चा येईल आणि या ठिकाणी पण फरक 2चाच येईल. त्याच्यानंतर क्रिया कशी करायची, तर अपूर्णांकामध्ये एक एक शून्य वाढवून टाकायचे. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा, या 2ने 50ला भाग द्यायचं, किती येईल 25. या 2ने 70ला भाग दिलं किती येईल 35. या 2ने 110ला भाग दिलं किती येईल 55. या 2ने 90ला भाग दिलं तर 45. विचारलं लहान, मग यापैकी लहान संख्या बघायची कोणती आहे, 25 आहे. मग बघा ही लहान संख्या 25 आहे, तर मग या ठिकाणी अपूर्णांक कोणता होता, 5/7. 5/7 हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. ऑप्शन 1 बघा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर तुम्हाला सेम क्रियेनुसार सॉल्व्ह करायचा आहे आणि याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. मित्रांनो तुम्हाला जर पूर्ण टॉपिक जर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज आपण टाकलेले आहेत, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे.